नमस्कार. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस अनुषंगाने आपल्या तालुक्याचं सरासरी क्षेत्र जे आहे ते एकोणस एकोणसत्तर हजार आठशे पस्तीस हेक्टर इतकं आहे. तालुक्यात प्रामुख्याने मका, बाजरी, तूर, मूग, उडीद या पिकाचा प्रामुख्याने समावेश होतो. ह्या पिकाची सर्वसाधारणपणे आतापर्यंत पेरणी पंच्याहत्तर टक्के इतकी पेरणी झालेली आहे. अवकाळी मेमध्ये पडलेला अवकाळी आणि तो शंभर मिलीमीटरच्या आसपास पडलेला असल्याकारणाने पेरणीस उपयुक्त अशी परिस्थिती निर्माण झाली. जत तालुक्यातील ट्रेंड पाहता जत तालुक्यामध्ये मूग आणि उडदाची पेरणी जर मेमध्ये पाऊस जर झाला तर शंभर टक्के पेरणी व्हायला पोषक असं वातावरण होतं. तथापि तथापि पुरेसा पाऊस पडल्यानंतरच लोकांनी पेरणी कराव्या अशा सूचना कृषी विभागामार्फत देण्यात आल्या होत्या. त्यानंतर सात जून सात जूननंतरच सर्व पिकांच्या पेरण्या झाल्या. त्यामध्ये प्रामुख्याने बाजरी पिकाची पेरणी पंचवीस हजार दोनशे अडुसष्ट हेक्टर इतक्या क्षेत्रावर झालेली आहे. मका पिकाची शे पेरणी दरवर्षीपेक्षा वाढत आहे. दरवर्षीपेक्षा एक दोन हजार हेक्टरने यावर्षी पिकाची पेरणी वाढण्याची शक्यता आहे. आज पाहतो दहा हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पिकाची पेरणी झालेली आहे. मूग आणि उडीद या पिकाची पण पेरणी जेवढी दरवर्षी होती त्याच्या दहा टक्के पेर पिकाच्या खाली क्षेत्र ह्या वर्षी वाढलेलं आहे. आणि पिकासाठी लाग लागवडीसाठी लागणारे आवश्यक सामुग्री त्या त्यामध्ये प्रामुख्याने बियाणं असेल, खते असेल, ह्याचा मुबलक पुरवठा तालुका स्तरावर यापूर्वीच करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये कोणताही अडचण किंवा तुटवडा तालुक्यामध्ये नाही. ह्या अनुषंगाने फक्त डी ए पी या खताची पुरवठाच राज्यस्तरावरून किंवा केंद्र स्तरावरून कमी झाल्या कारणाने डी ए पी खतास पूरक असा पूरक खते वापरावी अशा सूचना राज्यस्तरावर दिल्या होत्या. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी त्या पिकात त्या खताचा आग्रह न धरता त्यांनी इतर जे आपली संयुक्त खते जे आहेत किंवा संयुक्त खते उपलब्ध नसल्यास त्यांनी अर्धा गोणी युरिया व दोन एस एस पीची पोती जर टाकली डी ए पीच्या अगेन्स्ट तरी पण ते डी ए पी इतकंच उपयोगाचं ठरू शकतं. किंवा हे जर अवे ज्या ठिकाणी संयुक्त खतं अवेले अवेलेबल आहे त्यामध्ये वीस वीस झिरो तेरा असेल, बारा बत्तीस सोळा असेल, पंधरा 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 असेल, ह्या खताचा पर्यायाने त्यांनी वापर करावा. ज्या ज्या पिकामध्ये तुम्ही बीज म्हणजे पल्सेस म्हणजे आपण जे म्हणतो द्विदलवर्गीय पिकं जे आहेत त्या द्विदलवर्गीय पिकासाठी सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फेट किंवा सल्फरयुक्त खताचा वापर करावा, जेणेकरून उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होऊ शकते. त्यासोबत ज्या निविष्ठाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना कृषी सेवा केंद्रामध्ये अडचणी निर्माण होत असतील, जसे की वा लिंकिंग संदर्भात काही तक्रार असेल किंवा मागितलेलं बियाणं किंवा मागितलेलं खत असून पण दिलं जात नसेल तर त्यांनी तालुकास्तरीय तक्रार समितीस त्यांनी तक्रार करायची आहे. या अनुषंगाने प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये आपण तक्रार करण्याच्या अनुषंगाने एक फ्लेक्स लावलेला आहे. त्याच्यामध्ये तक्रार समितीमधील सदस्य म्हणजे मी स्वतः तालुका कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती कृषी अधिकारी यांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तुम्हाला कुठल्याही खताच्या अनुषंगाने ज्या वा वाढीव दराने बियाणे असेल किंवा खते असेल याची मा वाढीव दराने जर पैशाची मागणी केली किंवा लिंकिंगच्या अनुषंगाने म्हणजे ह्याबरोबर हे घ्या असं काही आदेश जर केलं तर प्रशासनाच्या जिल्हाधिकारी महोदयांच्या स्ट्रिक्ट सूचना आहेत की अशा संदर्भामध्ये आपण आपणा आपण या संदर्भामध्ये कारवाई करणार आहोत. आपण या संदर्भामध्ये सर्व कृषी सेवा केंद्रकांना पण या अनुषंगाने सांगू इच्छितो की खरीपाच्या अनुषंगाने ज्या ज्या निविष्ठा शेतकरी मागतो त्या निविष्ठा त्यांना विनासायास विना त्रास उपलब्ध करून देण्यात याव्यात. ज्या उपलब्ध नसतील किंवा आपल्याकडे ज्या खताचा बियाणाचा तुटवडा असेल तरी तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयास आपण वैयक्तिक कळवावं, जेणेकरून त्या निविष्ठा आपल्याला जिल्हा स्तरावर उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्या आपणा पोच होतील. परंतु जर तर शेतकऱ्यांची फसवणूक किंवा शेतकऱ्यांना त्रास किंवा लिंकिंग संदर्भात तक्रार जर झाली तर त्या कृषी कृषी सेवा केंद्रावर कायदेशीर कारवाई जी प्रशासकीय कारवाई ती केली जाईल. याबाबत कोणताही मुलाहिजा ठेवण्यात येणार नाही. याची सर्व कृषी सेवा केंद्रधारकांनी काळजी घ्यावी आणि दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.